Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
सत्ता कोणाच्या हाती? विजयाची पताका कोण फडकवणार? जनता कोणाच्या गळ्यात टाकणार विजयाची माळ? जनतेचं मत कोणाला? संपूर्ण महाराष्ट्रातील महानगरपालिकेतील संपूर्ण आढावा आपणासमोर. पहा फक्त महाराष्ट्र टुडे मराठीवर.
सर्व समाज घटकाला सोबत घेत राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून पन्नास इच्छुकांना उमेदवारी जाहीर. भाजप सेनेच्या विरोधात राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून पन्नास उमेदवार जाहीर. जालना महानगरपालिकेच्या पहिल्यांदाच होत असलेल्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाची भाजप सेनेसोबत युती तुटल्यानंतर मनसेला सोबत घेत राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून निवडणूक लढवण्याचा निर्णय घेण्यात आला. जालना शहरातील जवळपास सर्वच समाज घटकाला सोबत घेत पन्नास इच्छुक उमेदवारांना राष्ट्रवादी अजितदादा गटाकडून उमेदवारी जाहीर करण्यात आली. भाजप सेनेच्या विरोधात राष्ट्रवादी अजित पवार गटाने आपली कंबर कसली असून सर्व समाजाला सोबत घेत जवळपास सर्वच समाजातील निष्ठावंत तसेच मराठा, मुस्लिम, ख्रिश्चन, ओबीसी, आहेर गवळी तसेच दलित समाजाच्या सर्वसामान्य उमेदवाराला सोबत घेऊन न्याय द्यायचं काम राष्ट्रवादी अजित पवार गटातून करण्यात आले. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे शहर अध्यक्ष शेख मेहमूद यांनी म्हटले असून महानगरपालिकेतील सर्व जागा आम्ही जिंकू असा विश्वास यावेळी शेख मेहमूद यांनी व्यक्त केला आहे.
जालना महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये महायुती व्हावी म्हणून जिल- जिल्हाध्यक्ष माजी आमदार आदरणीय अरविंदराव चव्हाण साहेब, आमचे जिल्हा समन्वयक आणि महाराष्ट्र प्रदेशचे उपाध्यक्ष आदरणीय मधुकरराव यादव साहेब यांनी पूर्ण प्रयत्न केले होते. शेवटी आम्हाला त्यांनी सन्मानपूर्वक वागणूक दिली नाही आणि शेवटपर्यंत आम्हाला अंधारात ठेवलं. म्हणून आम्ही पक्षाने निर्णय केला आणि आम्ही स्वतंत्रपणे या निवडणुकीमध्ये उतरलेलो आहोत. आम्ही पन्नास जागेवर आमचे सक्षम उमेदवार उभे केलेले आहेत आणि आज छाननीच्या दिवशीमध्ये पूर्ण फॉर्म आमचे मंजूर झालेले आहेत. यामध्ये आम्ही सर्व समाज घटकाला न्याय देण्यासाठी म- मराठा समाज पाच ते स- सहा लोकांना उमेदवारी दिली, मातंग समाजाचे तीन उमेदवार आहेत, मुस्लिम समाजाचे अठरा ते सतरा उमेदवार आहेत, पद्मशाली समाजाचा एक उमेदवार आहे, ख्रिश्चन समाजाचे तीन उमेदवार आहेत, ओबीसी मध्ये माळी समाज, धनगर समाज, इतर समाजाला एकूण सात असे उमेदवार आम्ही उभे केलेले आहेत. आणि विशेष करून जालना शहरामध्ये अहिरगवळी समाजाचे एक वर्चस्व आहे. या घटकाला सुद्धा न्याय मिळावा म्हणून तीन जागा त्यांना दिलेल्या आहेत. आणि या या जालना शहराच्या संपूर्ण अ, विकासामध्ये आणि सामाजिक घटक म्हणून तेली समाजाला सुद्धा एक जागा दिलेली आहे. आणि आंबेडकरी विचाराचे जे आमचे कार्यकर्ते आहेत, त्यांना देखील पाच जागा या यामध्ये आम्ही दिलेल्या आहेत. एकूण अ, पादा सर्व समाज घटकांना आमचे जिल्हाध्यक्ष आदरणीय अरविंदराव चव्हाण यांनी न्याय दिलेला आहे आणि निश्चितपणे आम्ही या निवडणुकीमध्ये मध्ये आमचे पंचवीस ते तीस नगरसेवक निवडून येतील अशी मला खात्री आहे. आणि ज्या प- प्रभागामध्ये आम्ही जे उमेदवार दिलेत त्यांची जे स- सक्षम आणि सामाजिक कार्य करणारे उमेदवार आहेत.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विलास गायकवाड, जालना.